पाऊस हो. बोला बोला बोला, कमेंट करा भावांनो सगळ्यांनी. थंडी वाजवली सगळे, ईज लई मारली हो. ईज कशी मारली बघा भावा, लय जोरानं मारली आता ईज. आणि पत्र पडेल आमच्यावर, असं धडा धडा वाजले पत्र. बोला बोला. अरे बापरे हो, बघा मित्रांनो ईज कशी मारली बघा. आणि किती थंडी आली हो बाई. बघा इथे कशी मारली बघा भावांनो, बघा बघा.
तर भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. इज लई मारायली ती, इज पण पाऊस पण दोन्ही पण चालू आहे ते. तर या खाली कमेंटमध्ये बोला. येऊ का?
हो बापरे.
बापरे मित्रांनो, लय इज मारायली ती, पाऊस पण चालू आहे, पत्र पण लई वाजायली ती, लय जोरानं पाऊस चालू आहे. तर मित्रांनो या खाली कमेंटमध्ये बोला. लय इज मारायली ती, पाऊस पण चालू आहे, या खाली कमेंटमध्ये बोला. तेव्हा का इज लय कडक मारायली ती. या या खाली कमेंटमध्ये बोला, मी पण तुमच्याशी बोलेन. या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या. या मित्रांनो या, लय पाऊस चालू आहे, लय जोरानं पाऊस पडतोय, समजा पत्रही वाजायली ती.
तर मित्रांनो या खाली कमेंटमध्ये बोला. ईज लय मारायली ती, पाऊस पण चालूच आहे. तो का ईज लय जोरानं मारायली ती.
अ बापरे, आता बघा फटाका.
तो का फटाका नुसतं जोरानं पाऊस ही वगैरे चालू आहे ती. या खाली कमेंटमध्ये बोला. तर या भावानं खाली कमेंटमध्ये बोला. ईज पण लय मारायली ती, पाऊस पण चालू आहे. या खाली कमेंटमध्ये बोला, मी पण तुमच्याशी बोलेन. या लय पाऊस जोरानं पडत आहे. तर या
अरे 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 बघा इथे हो, रात में भी नहीं दिख गया. फटाका
तर या भावानं खाली कमेंटमध्ये बोला. पाऊस पण चालू आहे, इज पण लय मारायली ती. तेव्हा का नुसता बळ गड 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 तेव्हा का फटाका.
फटाका.
तर या भावानं कमेंटमध्ये बोला.
मुसळधार पाऊस चालू आहे बघा, मुसळधार. कशाने वाजली? वाऱ्याने का ना? ते म्हणलं घाबरलो मी आता एकदम. हम्म कसली फटाका.
तर या खाली बी.
बोला बोला बोला. बघा बघा कसला पाऊस, मुसळधार पाऊस आले भावांनो, पाऊस आले. वीज लई कडक येईल, आबा लई गरजत आहे धडा धडा. आला पाऊस. बापरे लय मोठा आले. अरे बापरे पाऊस बघा.
तर मित्रांनो या खाली कमेंटमध्ये बोला. लय जोराने पाऊस झालेला आहे आणि इजा पण लय मारायली ती धडा धडा.
तर मित्रांनो या खाली कमेंटमध्ये बोला. पाऊस लय जोराने चालू झालेला आहे आणि इजा पण मारायला ती. या खाली कमेंटमध्ये बोला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या. या खाली कमेंटमध्ये बोला. या लय जोराने पाऊस चालू झालेला आहे आणि इजा पण लय मारायला ते धडा धडा, पत्रा पण लय वाजायला ते धडा धडा. या या खाली कमेंटमध्ये बोला. या मित्रांनो या. तेव्हा का इजा लय जोराने मारत आहे. तर या भावानो, तर या बोला, पाऊस बोला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या. लय जोराने पाऊस झाले चाललेला आहे. इथं पण लय मारायला ते तेव्हा का गडा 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 समजत नाही, गडा गडा वाजायले. तर या मित्रांनो या खाली कमेंटमध्ये बोला. मी पण तुमच्याशी बोलेन. या या खाली कमेंटमध्ये बोला. या मित्रांनो या, तुमची वाट पाहत आहे मित्रांनो. पाऊस लय जोराने मोठा चालू झालेला आहे. लय जोराने पाऊस चालू झालेला आहे. तर या खाली कमेंटमध्ये बोला.
याला म्हणतात पाऊस.
होय. काही वाट जोर मार.
तर या भावांना लय जोरानं पाऊस चालू झालेला आहे. ईज पण लय मारायली ती, पत्र पण लय वाजायली ती. या वारा पण आहे, पाऊस पण आहे, ईज पण मारायली ती, पत्र पण मारायली ती. तर या खाली कमेंटमध्ये बोला. या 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 भावानो, या या. नवीन असताल करून घ्या आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या. या भावानो, या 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 या. खाली येऊन बोला मी भावानो. तर या होय.
चालू होत.
तर भावानो या या या. आम्ही इथं बसलाव आम्ही दोघ जण, तर खालनच पाऊस आलाय भावानो आमच्या. तर भावानो खालनं भिजलाव आम्ही, खालनं इज पण मारायली ती. तर या भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. पाऊस लय जोराने चालू झाला आहे, ईज पण मारायली ती, वारा. कमेंटमध्ये बोला खाली येऊन. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या. या भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. लय जोराने पाऊस चालू झालेला आहे हो का. पत्र पण लय वाजायली ती, लय अवघड झाले आता.
घरी जायचं अवघड झालंय.
तर या भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. पाऊस लय जोराने चालू झालेला आहे, ईज पण मारायली ती, पत्र पण वाजायली ती, वारा पण लय जोराने चालू झालेला आहे. तर बघा भावानो आता आवाज आहे का तुम्ही? तर या भावानो या खाली कमेंटमध्ये बोला.
बघा पाऊस भावांनो, बघा. पाऊस हं
आपण घर जाणं अवघड आहे.
विचार मध्ये
मन क्या बॅरे का वाटत.
हम्म. अब ये ये पण
हां.
पाणी पडते
तर या भावानं या खाली कमेंटमध्ये बोला, लय जोराने पाऊस पडत आहे. तर या बघा पाऊस कसला पडतोय. घरी जायचं सुद्धा अवघड झालेलं आहे मित्रांनो आमचं.
मुसळधार पाऊस चालू आहे आमच्याकडे. ये रे ये रे पाऊस, तुला किती पैसा पैसा झाला पोहता, पाऊस आला मोठा, असा झाले आज.
तर भावानं बघा कसला पाऊस पडतोय, लय जोरानं पाऊस पडत आहे मुसळधार. आम्हाला घर घरी सुद्धा जाता येत नाही आता, लय अवघड झालंय. तर या भावानं कमेंटमध्ये बोला खाली.
काय पण पडत नसेल ते.
तर या भावानं खाली कमेंटमध्ये बोला, आमच्याकडे पाऊस लय जोरानं पडत आहे, नुसतं मुसळधार पडत आहे, घरी सुद्धा जाता येत नाही भावानं आम्हाला आता. तर या खाली कमेंटमध्ये बोला, बघा कसला पाऊस पडत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून घ्या. तर या भावानं खाली कमेंटमध्ये बोला.
याला म्हणतात पाऊस. अरे अरे अरे.
तर भावानं नुसतं धडाधडा धडाधडाच होईल बघा.
तर या भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. पाऊस लई जोरानं पडत आहे आमच्याकडे, नुसतं मुसळधार पडत आहे. तर बघा नुसतं मुसळधार पडत आहे, घरी जायचं सुद्धा अवघड झालं आहे आता. तर या कमेंटमध्ये बोला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून टाका.
हम्म.
या खाली कमेंटमध्ये बोला या. तर बघा भावानो पाऊस बघा, ईज आपण लई मारायली ती.
हम्म.
तर बघा भावानो पाऊस बघा, पाऊस कसला जोरात चालू आहे बघा बघा. तर बघा भावानो पाऊस कसला चालू झालेला आहे मुसळधार. तर बघा भावानो पाऊस कसला जोरात चालू झालेला आहे, नुसतं मुसळधार चालू झालेला आहे भावानो. बघा पाऊस, बघा भावानो पाऊस कसला आहे. ईज आपण लई मारली ती भावानो, धडान धडान धडाच वाजायले ती. तर बघा भावानो कसला जोरात पाऊस चालू झालेला आहे, पत्र पण लईच वाजायली ती भावानो. तर बघा भावानो मुसळधार पाऊस आहे, नुसतं मुसळधार. भावानो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून टाका. तर या भावानो खाली कमेंटमध्ये बोला पाऊस कसला चालू झालेला आहे, मी पण तुमच्याशी बोलेन. तर बघा भावानो पाऊस.
तर बघा भावानो कसला पाऊस पडत आहे. इजा पण लय मारायली ती भावानो. तर या खाली कमेंटमध्ये बोला, बघा पाऊस कसला. तर बघा भावानो पाऊस कसला चालू आहे. तर भावानो पाऊस पण चालू आहे, इजा पण मारायली ती, वारा पण सुटलोय, वारा पण सुटत आहे, इजा पण मारत आहे, पाऊस पण चालू आहे, पत्र पण वाजायली ती. तर भावानो लय अवघड झाले आता घरी जायचं, लय पाऊस पडत आहे. तर भावानो या खाली कमेंटमध्ये बोला, लय पावसात भिजला हो आम्ही पण. तर बघा भावानो पाऊस कसला चालू आहे. भावानो तुमच्याकडे चालू आहे का नाही तर या कमेंटमध्ये खाली सांगा. लय पाऊस जोराने चालू आहे, कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पडत आहे का नाही. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका आणि आपल्या लाईव्हला लाईक पण करून टाका. तर या भावानो खाली सांगा तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही. आमच्याकडे लय जोराने चालू झालेला आहे मुसळधार. सीधा साध लिया रे, नुसता धडा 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 चालू आहे मित्रांनो. तर या खाली कमेंटमध्ये बोला. बघा पाऊस कसला जोरात चालू झालेला आहे, नुसता धडा धडा. दोन नोकी बेचैनी सी दिल रे. तर मित्रांनो लाईक करून टाका आपल्या चॅनलला, फुकटच असतंय लाईक करायचं. तर भावानं या आपल्या लाईव्हमध्ये या खाली कमेंटमध्ये बोला. बघा कसला पाऊस चालू झालेला आहे मुसळधार. इजा पण लई मारायली ते, वारा पण सुटत आहे. दिली अरे लय जोरानं पाऊस चालू झालेला आहे. तर या भावानं खाली कमेंटमध्ये बोला, तुमच्याकडे चालू आहे का नाही भावानो, या खाली कमेंटमध्ये बोला. तर या भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. बघा कसला पाऊस चालू झालेला आहे, नुसतं मुसळधार, इजा पण मारायली ते, वारा पण सुटत आहे, पत्र पण वाजायले ते नुसतं धडा धडा. या खाली कमेंटमध्ये बोला. घरी पण जायचं अवघड झालेलं आहे. या खाली कमेंटमध्ये बोला. भावानो तुमच्याकडे चालू आहे का नाही पाऊस? आमच्याकडे लय जोरान चालू झालेला आहे. या भावानो खाली कमेंटमध्ये सांगा, लाईक करून टाका भावा त्याला लाईव्हला.
हॅलो. हां, सांगा आणलं. हां हां, मग जल्दी करना पडेगा. हां, तर तुम्ही बोला, पाऊस पण काय बंद होत नाही. घरचे पण बोलवले फोन करून, घरचे पण फोन करून बोलवले आणि पाऊस काय थांबतच नाही बघा.
तर भावानो तुम्ही बोला.
काय करायचं आता? हां, घरचे पण बोलवले बघा भावानं. पाऊस पण काय थांबत नाही आता. काय लय अवघड झालंय आमचं, फसलोय आम्ही येऊन.
तर भावानो घरी पण जाता येत नाही आता, घरच्याचा फोन चालू आहे ते या म्हणून. तर आता कसं करायचं, पाऊस पण चालू आहे. तुम्ही तरी या कमेंटमध्ये बोला सांगा.
पाऊस सबस्क्राईब करून टाका भावांनो आपल्या चॅनल, सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाका. असले पावसाचे लाईव्ह मी तुम्हाला सगळ्यांना दाखवत राहील. पाऊस लई मुसळधार आहे आमच्याकडे, लई जोरानं पडायला
तर भावानो या तर भावानो या खाली कमेंटमध्ये बोला. लय अवघड झाले, पाऊस पण लय जोरानं चालू आहे, ईज पण मारायली ती, वारा पण सुटत आहे आणि घरच्याचा फोन चालू आहे की या म्हणून घरी. आता कसं जायचं पावसात? तर या भावानं तुम्ही तरी सांगा.
आणि वारा पण लई सुटायला, वारा तर खाली पण जाऊ देत नाही.
तर भावानो या,
आणि थंडी पण तितके कसल्याच लागायची थंडी.
थंडी पण लागायली भावा. तर या खाली कमेंटमध्ये सांगा तुम्ही तरी. लाईक करून टाका भावा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
पाऊस काय आज बंदच होत नाही काय ती, आणि घरी पण जाऊ देत नाही काय की ऐसा लग रहा है. अवघड झाले इथे.
तर भावानं बघा कसला पाऊस चालू झालेला आहे.
दिवस उद्याच्या दिल्यारी. थोडं वेळ बंद हो, पाच पाच मिनिट बंद हो पाऊस, घरी जाऊ द्या आम्हाला. इतकं जोरानं पडतंय बघा. थंडी लई सुटले, थंडी पण वाजते त्याचे ती वारे वारे थंडी वाजत नाही का? काय करायचं आता मग? अडकला आम्ही पावसातच. असे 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 थोडा वेळ थोडा वेळ बंद हो पावसा, मग घरी गेल्यावर ये मोठा पाऊस. येते अजून जोरात येते. झाले.
घर जायचं तर भावांनो, येतो आम्ही दहा दहाला येतो आता घरी. जायचं अवघड झाले आता, कसं तरी घरी जातो आता, बंद करावी लागेल लाईट. नंतर जास्त आम्ही भावांनो. घरी पण घरचे बोलले. येतो आम्ही, येतो दहा वाजता, दहा वाजता येतो.
तर भावानो, येत आहो आम्ही. दहा अकरा वाजता येत आहो.
आता बंद करावं लागेल.
बंद करावं लागेल आता, घरच्याचं पण फोन येईल ते, पाऊस पण चालू आहे.
तर बाय सगळ्यांना, बाय.
बाय भावानो, बाय.